Chandur Railway तालुक्यातील सावंगा विठोबा येथे दरवर्षी गुढीपाडवा या मराठी नववर्षानिमित्त महोत्सव साजरा केला जातो. त्या अनुषंगाने बुधवारी पहिल्याच दिवशी यात्रा महोत्सवात हजारो अवधूत भक्तांच्या उपस्थितीत मंदिरातील 72 फूट उंच असलेल्या दोन्ही झेंड्यांना पायाचा स्पर्श होऊ न देता नवीन खोड चढवण्यात आली. चित्तथरारक करणारा हा प्रसंग पाहण्यासाठी हजारो भाविकांची गर्दी होती. दरम्यान हातात कापूर घेऊन आपल्या मनातील मनोकामना पूर्तीसाठी भाविकांनी महाराजांकडे साकडे घातले. या निमित्ताने लाखो रुपयाचा कापूर जळला गेला. देशभरातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्रीकृष्ण अवधूत महाराज यांच्या यात्रा महोत्सवाला प्रारंभ झाला असून 21 मार्च रोजी चंदनोटी व रमणा कार्यक्रम झाला. त्यानंतर 22 मार्च रोजी गुढीपाडव्यानिमित्त मंदिरातील झेंड्यांना नवीन खोड चढवण्याचा मुख्य कार्यक्रम श्री अवधूत महाराज भक्त चरणदास कांडलकर यांच्या हस्ते झाला. झेंड्यांना पायाचा स्पर्श होऊ न देता चरणदास कांडलकर यांनी खोड बदलली. खोडीसाठी 50 मीटर कापड लागला असून पुसद्याचे अवधूत वाकोडे यांनी ही खोड निशुल्क शिवून दिली आहे. गुरुवारी श्रींची पालखी रमणा काढण्यात येणार आहे. या प्रकारे 31 मार्च पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित असून यावेळी महाप्रसादाचेही आयोजन केले आहे. गुजरात, हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेशासह अनेक राज्यातून भाविक यावर्षी गुढीपाडव्याला आले आहेत. यात्रेत मौत का कुवा, ड्रॅगन ट्रेन, उंच झुले आदी अनेक मनोरंजनाचेही स्टॉल लागले आहेत. दरम्यान 31 मार्च पर्यंत अवधूत महाराजांच्या ओव्यावर प्रवचन होणार आहे. भाविकांनी या कार्यक्रमांना उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष वामन रामटेके, उपाध्यक्ष कृष्णसागर राऊत, सचिव गोविंद राठोड, विश्वस्त पुजाराम नेमाडे, हरिदास सोनवाले, विनायक पाटील, दिगंबर राठोड, अनिल बेलसरे, फुलसिंग राठोड, वैभव मानकर, स्वप्नील चौधरी आदी उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.